राज्य सरकार आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी गतिमान योजना राबवत आहे. मतदारसंघातील 0 ते 18 वयोगटातील बालकांची तपासणी करून आवश्यकता असल्यास मोफत शस्त्रक्रिया करून दिल्या जातील, असे प्रतिपादन आमदार सत्यजित देशमुख यांनी केले. शिराळा उपजिल्हा रुग्णालय येथे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती निमित्ताने सेवा 15 सप्ताह सुरू आहे. या निमित्ताने आयोजित लहान बालकांच्या आरोग्याच्या मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी आमदार सत्यजित देशमुख बोलत होते. आमदार देशमुख यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार सत्यजित देशमुख म्हणाले, शिराळा मतदारसंघातील 0 ते 18 वयोगटातील लहान मुलांना असणारे दुर्गम आजार यांची तपासणी करून त्यांच्यावर मोफत उपचार करण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. राज्य सरकार आरोग्यविषयक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत. गरीब व गरजू लोकांना शासकीय योजनांचा लाभ घेऊन आरोग्य सेवा उत्तम देण्याचा प्रयत्न सातत्याने होत आहे. मतदारसंघातील उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय व प्राथमिक आरोग्यदारांना आरोग्यविषयक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यावर आमचा भर आहे. शिराळा व कोकरूड या ठिकाणी डायलिसिस युनिट सुरू झाले आहे. आरोग्य सेवा चांगल्या पद्धतीने पुरवण्यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संपतराव देशमुख, हणमंतराव पाटील, सुखदेव पाटील, सम्राट शिंदे, वैद्यकीय अधीक्षक नूतन गौरी कणसे, तालुका आरोग्य अधिकारी Sanket Patil, doctor Manoj Mahind, doctor Aniruddha Kakade, doctor Avinash Patil, doctor Deepak Bansode, doctor Samadhan Yamgar, doctor Zuber Momin, doctor Yogita Mane, doctor Nilesh Patil, doctor Prakash More आदींसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.